नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण आपल्या रोजच्या आयुष्यात काही ना काही काम करतच असतो, पण बघा कधी कधी आपल्यासोबत असं होतं की एखादं काम आहे जे आपल्याला वाटतं की ते पूर्ण व्हावं, त्यासाठी आपण कठोर परिश्रम मेहनतसुद्धा केलेली असते, पण अचानक असं काय होतं ज्यामुळे ते काम आपलं होत नाही किंवा कोणत्या त्या चुका आहेत किंवा काय कारण असतं ज्यामुळे आपलं ते काम होत नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांनी यावर काय सांगितलं आहे, स्वामी काय सांगतात जेव्हा आपल्याला चांगल्या कामात अडचणी येतात त्याबद्दल स्वामींनी काय सांगितलं आणि स्वामींनी काही उपायसुद्धा सांगितले ते सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. जर तुम्ही सुद्धा एखादं काम करायला जात आहात आणि त्यात जर तुम्हाला अडचणी येत असतील, त्या कामात जर तुम्हाला अडचणी किंवा त्या कामात जर तुम्हाला यश मिळत नसेल, वेगवेगळ्या अडचणी येत असेल, ते अडचण पैशाची असो किंवा कशाचीही रोकटोक असो किंवा कुठल्या वेगळ्या प्रकारची अडचण असो, ते काम होत नसेल, वारंवार ते काम मागे राहत असेल, तर त्यासाठी सुद्धा स्वामींनी काही उपाय सांगितले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि सोबत जर तुम्ही एक स्वामी भक्त असाल आणि स्वामींवरती तुमचा विश्वास असेल, तुम्ही त्यांना मानत असाल तर एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं जरूर टाईप करा. या व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. सोबत आपल्या या A S A Marathi चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल, स्वामी समर्थ महाराजांना मानत असाल आणि त्यांच्यावर तुमची श्रद्धा आणि विश्वास असेल तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा व्हिडिओ स्वतः तुमच्याजवळ आलेला आहे आणि स्वामी तुम्हाला सांगत आहेत की जर तुमचं एखादं काम आहे जे की तुम्हाला वाटतं की हे काम माझं पूर्ण व्हायलाच पाहिजे आणि त्याच कामात जर खूप अडचणी येत आहेत तर यामागचं कारण काय असू शकतं, ह्या अडचणी येण्याबद्दल स्वामी काय सांगतात आणि स्वामींनी यावर काही जे उपाय सांगितलेले आहेत ते कोणते आहेत, चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जराही स्किप न करता नक्की बघा. आपले अडकलेले काम मार्गी लागण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांनी काही उपाय सुद्धा सांगितलेले आहे आणि आपण जराही टाइम वेस्ट न करता आधी ते उपाय स्वामी समर्थ महाराजांनी काय सांगितलेले आहेत ते काळजीपूर्वक बघूया. बघा मित्रांनो, पहिला सांगितलेला आहे तो म्हणजे शिकार केलेल्या प्राण्याचे जे मुखवटे किंवा जंगली आकडे भोड लाकडाची रसमेकीच्या वस्तू जे आपण ठेवतो, जसं की काही लोक हरणाचे शिंग असतात जे की प्लास्टिकचे जरी असले तरी ते घरात ठेवतात शोकेससाठी. तर या ज्या गोष्टी असतात त्या आपल्या घरामध्ये नसू नसू नसायला पाहिजेत, कारण यामुळे सुद्धा आपल्याला वास्तुदोष लागू शकतो आणि स्वामी म्हणतात की यामुळे आपल्या कामात बऱ्याच वेळा अडथळा सुद्धा येऊ शकतो. त्यानंतर जी दुसरी गोष्ट आहे ती सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. बघा, घरामध्ये विनाकारण कटकट होत असेल तर हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे, तरीही जर फरक पडत नसेल तर पाच सुवासिनींना मानपानाने दूध घ्यावे, म्हणजे दूध द्यायचं आहे. जर तुमच्या घरात वारंवार कटकट होत असेल, तुमच्यात तुमच्या नवरा बायकोत, भाऊ बहिणीत किंवा जर आईवडिलांमध्ये किंवा तुमच्यात आणि आईवडिलांमध्ये भांडत होत असेल तर हा उपाय तुम्ही करू शकता.
यानंतरचा तिसरा उपाय आहे तो म्हणजे ज्या झाडांमधून चीक निघतो अशी झाडं घराच्या भोवती लावू नये, हे आपल्यासाठी खूप जास्त नकारात्मक ऊर्जा आणते. नंबर चार बघा, घरातून बाहेर निघताना किंवा दुकानातून निघताना रिकाम्या खिशाने जाऊ नये. खिशात कमीत कमी पाच ते दहा रुपये नक्की ठेवावे. असे केल्याने लक्ष्मी सदैव तुमच्या सोबत असते. आता पाचवा बघा, असे म्हणले जाते की मुलांना अंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून अंघोळ घातली तर नजर लागत नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मुलाबालांना जर नजर लागत आहे किंवा लागली असं वाटत असेल तर त्यांच्या अंघोळीच्या पाण्यात थोडंसं मीठ टाकायचं. तुम्ही एक चिमूटभर सुद्धा मीठ टाकलं तरीही पुरेसे आहे, कारण याने नजर लागत नाही आणि लागलेली उतरते असं मानलं जातं. आता बघा नंबर सहा, पती पत्नीमध्ये वारंवार वादविवाद होत असेल, बेडरूममध्ये एका काचेची भा बाऊल घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला मिठाचा खडा ठेवायचा आहे, त्यामुळे जे नकारात्मक ऊर्जा आहे ते कमी होते आणि याचासुद्धा चांगला अनुभव येऊ शकतो. नंबर सात, फरशी पुसताना पाण्यात थोडेसे मीठ, चिमूटभर हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसल्याने घरात नकारात्मक ऊर्जा तर येतच नाही, सोबत जे छोटे छोटे जीवजंतू असतात जे आपल्याला आरोग्य बिघडवतात ते सुद्धा दूर असतात. बघा नंबर आठ, तंत्रशास्त्रात मिठाचा खूप प्रभावी एक उपाय सांगितला गेलेला आहे. एका काचेच्या कपात थोडे मीठ घालून त्यात चार ते पाच लवंगा ठेवल्याने लक्ष्मीची कृपा सदैव त्या घरात राहते. त्यामुळे हा उपाय तर करायलाच हवा. उपाय नंबर नऊ, देवाला नेहमी ताजी फुले अर्पण करावी. यामुळे देव हे आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्याला देवांचा भरपूर असा आशीर्वाद मिळतो, पूजेचा दुहेरी फायदा होतो. एवढंच नाही तर देवाला सुकलेली किंवा शिळी कुमीत फुले अर्पण करू नये. फुले नेहमी देवाच्या मूर्तीला उलटी अर्पण करावी. त्याचनंतर अकरावा उपाय म्हणजे फूल अर्पण करताना लक्षात ठेवा, नेहमी अंगठा, अनामिका, मध्या बोटांचा वापर करावा, करंगळीचा वापर अजिबात करू नये. आता बघा नंबर बारा, चंपा फुलाच्या कळीशिवाय इतर कोणतीही कळी देवाला अर्पण करू नये, कारण हे अशुभ मानले जातं. नंबर तेरा, कुमकुदिनी आणि कमळाचीही जे दोन फुले आहेत अकरा दिवस ताजी मानले जातात, त्यामुळे ही फुले देवांना अर्पण करू शकता. म्हणजे दोन तीन दिवस करायला पाहिजे, कारण यांना अकरा दिवस असे ताजे मानले जाते. त्यानंतर बघा नंबर चौदा, कोणत्याही जवळच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन किंवा त्यांच्या मठामध्ये जाऊन नवरा आणि बायकोने एक नारळ ठेवावे आणि नारळ ठेवून प्रार्थना करावी की घर होण्यासाठी आमचे प्रयत्न सफल व्हायला पाहिजे. ज्यांचं घर होत नाही आहे त्यांनी हे नक्की करायला बघा. कुठेही अडथळे येऊ देऊ नको आणि घरी निघून जे अडथळे आहेत ते निघून जावे ही गोष्ट देवाला तुम्ही म्हणून बघा, स्वामींना ही गोष्ट म्हणून पणा. आणि प्रत्येक महिन्यात एक गुरुचरित्र पारायण करावे संकल्पयुक्त, जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत. यामुळे जर तुमच्याकडे राहायला स्वतःचं घर किंवा चांगलं मोठं घर नसेल तर ते नक्की होईल. नंबर पंधरा, जर तुम्हाला आर्थिक त्रास होत असेल तर तुम्ही शुक्रवारी तूप दिवा दान करा. तुमचा जो आर्थिक त्रास आहे तो संपणार तर नाही, पण नक्कीच कमी होणार.
स्वामी म्हणतात, आर्थिक त्रास असो वा कोणताही असो, जर ते मेहनतीचा त्याच्यात जर ऑप्शन म्हणजे जर पर्याय असेल तर मेहनतही घ्यावीच लागते. आर्थिक ताण जर तुम्हाला काढायचा असेल तर तुम्हाला पैशासोबत जे काम करून घ्यायचं असेल तर तुम्हाला मेहनतसुद्धा करावी लागते. कारण उपाय हे आपल्याला रस्ता मोकळा करतात, पण त्यासाठी कष्ट आपल्याला घ्यावे लागतात. नंबर सोळा, जर अपघाताची भीती वाटत असेल तर शुक्रवारी तांब्याच्या भांड्यात गूळ ठेवून त्याची दान करा, तुमची भीती ही कमी होईल. पण या दोन्ही गोष्टी दान करताना तुम्हाला लक्ष्मीचा एखादा श्लोक किंवा मंत्र म्हणायचा आहे. नंबर सतरा, कधी पण धोऱ्या थोड्या मोठ्यांना नमस्कार करताना त्यांना विचारून करावा. म्हणजे त्यांचे पाया जेव्हा आपण पडतो तेव्हा त्यांना म्हणावे की मी पाया पडतोय किंवा पाया पडू द्या आणि नंतर पाया पडाव्या. नंबर अठरा, घरामध्ये खूप मोठ्या भांडी वाजू देऊ नये, यामुळे घरात दोष निर्माण होतो असं मानलं जातं. नंबर एकोणवीस, उंबरठ्यावर बसून गप्पा मारणे किंवा पैसे घेऊ नये आणि देऊसुद्धा नये, यामुळे लक्ष्मी हे टिकून राहत नाही. एवढंच नाही तर अनेक त्याचे वाईट परिणामसुद्धा होतात. आता बघा नंबर वीस, तिन्ही साजेच्या वेळी दरवाजा लावू नये आणि कचरा काढू नये, घरात लक्ष्मी टिकून राहत नाही. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ हे तिन्ही सांज आहेत. त्यानंतर नंबर एकवीस, पश्चिमेकडे डोकं करून झोपल्यास चिंता सतावते, पूर्वीकडे डोकं करून झोपल्यास विद्या ही प्राप्त होते. नंबर बावीस, घरातून प्रमुख महिलेने दररोज पहाटे उठून नित्यकर्म आटपून तांबे धातूच्या तांब्यामध्ये पाणी भरून मुख्य दरवाजावर शिंपडावे, लक्ष्मी प्रसन्न होते, घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भराभरी भरारी येते. एवढेच नाही तर आता नंबर तेवीस उपाय बघा. बुधवारी हा लक्ष्मी आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार उसने पैसे देऊ नये, ते परत मिळण्याची शक्यता अत्यंत कमी असते. तर हे होते श्री स्वामी समर्थ महाराजांचे उपयुक्त आणि आपल्या कामाचे उपाय. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, सोबत शेअर करायला विसरू नका आणि श्री स्वामी समर्थ म्हणून असे कमेंट करायला तर अजिबातच विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.